नमस्कार मित्रांनो, आमदार म्हटलं की कडक कपडे, मोठी गाडी, सोबत आठ दहा लोक आणि त्यांच्याकडे असणारी करोडोची संपत्ती डोळ्यासमोर येते. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म म्हणजेच ए डी आरच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील त्र्याण्णव टक्के आमदार करोडपती आहेत. यामध्ये मग सगळ्याच पक्षांचा स्ट्राईक रेट नव्वदच्या वरती आहे आणि साठ टक्के आमदारवर क्रिमिनल केसेस आहेत. त्यापैकी काहीवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील आहेत. तर आमदारांचा इन्कम सोर्स आहे तरी काय? आमदारांना मिळणारा पगार आणि सुविधेबद्दल गुगलवर लेटेस्ट अशी कोणतीही माहिती उपलब्ध नाही आहे. काही न्यूज चॅनलच्या माहितीनुसार आमदारांचे मूळ वेतन एक लाख ब्याऐंशी हजार आहे. तसेच एकतीस हजार रुपये महागाई भत्ता, दहा हजार रुपये टपाल खर्च, आठ हजार रुपये टेलिफोनिक खर्च, दहा हजार संगणक चालकासाठी असे टोटल दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये पगार मिळतो. या व्यतिरिक्त पी एचा पगार तीस हजार रुपये, ड्रायव्हरचा पगार वीस हजार रुपये आणि अधिवेशन काळात दैनिक भत्ता दोन हजार रुपये मिळतो. यासोबत एस टी आणि रेल्वेचा प्रवास मोफत आहे. राज्याअंतर्गत बत्तीस वेळा आणि राज्याबाहेर आठ वेळा मोफत विमान प्रवास करता येतो. गाडी घेण्यासाठी बिनव्याजी कर्ज भेटते. कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप घेण्यासाठी टर्ममध्ये एकदा एक लाख रुपये मिळतात आणि पन्नास हजार रुपये पेन्शन रिटायरमेंटनंतर भेटते. मंत्री किंवा आमदारांना जी सुरक्षा पुरवली जाते त्यात असणाऱ्या पोलिसांचा पगार, त्यांच्या सुरक्षेत ज्या गाड्या असतात त्या गाड्यांचा खर्च, असा कोट्यावधीचा खर्च सरकारच्या तिजोरीतून आमदारावर होत असतो. पण सरकारच्या तिजोरीत पैसा येतो कुठून? तर आपण कोणतीही वस्तू खरेदी करतो तेव्हा आपल्याकडून टॅक्स आकारला जातो, जो ऑलरेडी त्या वस्तूच्या किमतीमध्ये ॲड केलेला असतो. त्या व्यतिरिक्त नोकरी करणाऱ्याकडून इन्कम टॅक्स आणि व्यवसाय करणाऱ्याकडून कॉर्पोरेट टॅक्स आकारला जातो. म्हणजेच सरकारवर, सरकारी योजनांवर आणि आमदारांवर जो काही खर्च होतो तो जनतेच्या पैशातूनच होत असतो. त्यामुळे तुम्ही निवडलेला प्रतिनिधी एक चांगला नागरिक असणे महत्त्वाचे आहे. तो सुशिक्षित हवा, जेणेकरून जनतेचे प्रश्न ऐकून घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये असेल. जनतेला काय हवं आहे हे त्याला कळेल आणि लोकांचे प्रश्न तो विधानसभेत मांडून चांगल्या पॉलिसी आणि कायदे बनवण्यात ॲक्टिव्हली भाग घेईल. तो व्यक्ती चांगल्या कॅरेक्टरचा, भ्रष्टाचार न करणारा, लोकांना चांगली वागणूक देणारा, गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला आणि लोकांचे प्रॉब्लेम ऐकून त्यावर काम करणारा असावा. विकासाची व्याख्या खूप संकुचित झालेली दिसते. कोणालाही विचारलं की तुमच्या भागाचा विकास झाला आहे का, तर ते सांगतात विकास तर झाला, या रस्त्याचं काम झालं, या ब्रिजचं काम झालं, या रोडचं काम चालू होणार आहे. आणि नेते देखील लोकांमध्ये जाऊन तेच सांगतात. रोड चांगले पाहिजे, त्यात वाद नाही, पण विकास म्हणजे फक्त रोड नाही, तर एक चांगल्या प्रकारचे आयुष्य सर्वांना जगता येईल अशा सुविधा लोकांना भेटाव्या, ज्यासाठी आपण टॅक्स भरतो. त्यामध्ये मोफत किंवा कमी पैशात चांगल्या क्वालिटीच्या आरोग्य सेवा असतील, सर्वांना मोफत आणि क्वालिटी एज्युकेशन असेल, घरोघरी नळाद्वारे स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा, चोवीस तास वीज पुरवठा, शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारावे म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, दुष्काळी भागात पाण्याची व्यवस्था, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि त्यांच्यावर होणारे अत्याचार कमी व्हावेत यासाठी कठोर कायदे आणि लॉ एन्फोर्समेंट एजन्सीमध्ये ठोस बदल गरजेचे आहेत. तसेच गव्हर्नमेंट लायब्ररीज, लोकांसाठी गार्डन, मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड आणि या सर्व डेव्हलपमेंटसोबत निसर्गाचे संवर्धन आणि संतुलित असा विकास.
अशा सर्व सुविधा ज्या लोकांचं जीवनमान उंचवतात त्या विकासाच्या व्याख्येत येतात आणि ही व्याख्या काळानुसार बदलत देखील जाते. त्यामुळे जोपर्यंत आपण उमेदवाराकडून आणि सरकारकडून असणाऱ्या आपल्या अपेक्षा बदलत नाही तोपर्यंत आपला आणि आपल्या राज्याचा सर्वांगीण असा विकास होणार नाही. असा विकास होण्यासाठी वेळ तर लागणारच, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या अपेक्षा बदलत नाही, चांगले प्रतिनिधी निवडून देत नाहीत, तोपर्यंत तुम्ही फक्त टॅक्स भरत राहताल, हे नेते मोठे होत राहतील, त्याचा तुम्हाला कोणताही फायदा होणार नाही. तुमच्या एका मताने बदल होणार नाही असं समजू नका. कोणाला तरी सुरुवात करावीच लागणार, वेळ लागेल पण परिवर्तन नक्की होईल. धन्यवाद.